नगर स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई, दोघे जेरबंद. नगर स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई, एकशे वीस किलो गांजासह दोघांना अटक. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेने Amli Padarth विरोधी मोहिमेत मोठे यश मिळवले. शेंडी बायपास ते एमआयडीसी रस्त्यावरील वडगाव गुप्ता येथील हॉटेल किनाराजवळ एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रचलेल्या सापळ्यात एकशे वीस किलो नऊशे पाच ग्राम गांजा आणि एकूण ऐंशी लाख त्र्याऐंशी हजार चारशे चौसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी नवनाथ अंबादास मेटे, वय वर्ष अडोतीस, राहणार ढोरजे श्रीगोंदा आणि ज्ञानेश्वर दत्तात्रय फुंदे, वय वर्ष एकतीस, राहणार मळेगाव शेवगाव यांना अटक करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ धारगे यांच्या आदेशानुसार Amli Padarth विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकात पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ आणि पोलीस अंमलदार अतुल लोटके, गणेश लोंढे, संतोष खैरे, दीपक घाटकर, फुरकान शेख, लक्ष्मण खोकले, राहुल द्वारके, अमृत आढाव, आकाश काळे, रमीज राजा अतार, प्रकाश मांडगे, सागर ससाने, भगवान धुळे, उमाकांत गावडे, अरुण मोरे, जयराम जंगले यांचा समावेश होता. गुप्त माहितीच्या आधारे पथकाने ट्रक क्रमांक एम एच चौदा जी यू एकवीस अकरा थांबवला आणि झडती घेतली. ट्रकच्या केबिनवरील टपावर सहा गोण्यांमध्ये तीस लाख बावीस हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीचा गांजा आढळला, जो ओडिशातून विक्रीसाठी आणला होता. एकूण ऐंशी लाख त्र्याऐंशी हजार चारशे चौसष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल फॉरेन्सिक टीमच्या मदतीने जप्त करण्यात आला. चौकशीत आरोपींनी सांगितले की हा गांजा त्यांच्या दोन साथीदारांचा आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रकाश मांडगे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे पन्नास दोन हजार पंचवीस अंतर्गत गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क वीस ब I I क अन्वये गुन्हा दाखल झाला आहे. गांजा तस्करीच्या या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेकडे तपास सोपवण्यात आलाय. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे करत आहेत.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.